G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये बारा मार्च ते पंचवीस मार्च या कालावधीमध्ये प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले आहेत. महाराष्ट्र पोलीस अधिनियमचे कलम सदोतीस एक आणि सदोतीस तीन प्रमाणे हे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी लावले असून अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे व पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी दिली आहे. या कालावधीमध्ये कोणत्याही व्यक्तीला स्वतःच्या सोबत कोणतेही शस्त्र, काठ्या, सोटे, तलवारी, भाले, सुरे, बंदुका, दांडके, लाठ्या किंवा शारीरिक इजा करणाऱ्या कोणत्याही वस्तू सोबत बाळगता येणार नाहीत. दगड दगड किंवा इतर क्षेपणास्त्रे देखील बाळगता येणार नाहीत किंवा क्षेपणास्त्र फेकवण्याची उपकरणे देखील बाळगता येणार नाहीत. याशिवाय कोणत्याही व्यक्तीचे प्रतिमेचे दर्शन करता येणार नाही. प्रदर्शन केल्यास कारवाई होणार आहे. स्फोटके किंवा इतर पदार्थही जवळ बाळगता येणार नाहीत. जाहीरपणे घोषणाबाजी देखील देता येणार नाहीत. याशिवाय जाहीर सभा घेता येणार नाहीत. ध्वनिक्षेप यासारख्या मानवी आवाजाचे वर्धनही करता येणार नाही. असभ्य वर्तन करता येणार नाही. आवेशपूर्ण भाषपा भाषणांना देखील पूर्णपणे बंदी आहे. कोणाचे सोंग आणता येणार नाहीत. कोणत्याही व्यक्तीचे चिन्ह किंवा इतर वस्तू प्रचार करणे त्यास बंदी घालण्यात आली आहे. सार्वजनिक ठिकाणी सभा घेता येणार नाहीत किंवा किंवा पाचपेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येणार नाहीत व याची अंमलबजावणी केली नाही तर संबंधितांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा डीवायएसपी विवेकानंद वाखारे व पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी दिले आहे. कर्जत तालुक्यामध्ये प्रतिबंधात्मक आदेश लागू झाला आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.